नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण ताजे हिरवे वाटाणे व गव्हाच्या पिठापासून मस्त खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या करणार आहोत. ह्या पुऱ्या मस्त फुग्यासारख्या टम्म फुगतात, अजिबातही तेलकट होत नाही, छान खुसखुशीत अशा होतात. शिवाय सारणसुद्धा भरपूर भरलेलं आहे. चवीला एवढ्या छान लागतात की तुम्ही कचोरी खाणे विसरून जाल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पुऱ्या करण्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. रेग्युलर चपातीला जे पीठ वापरतो तेच पीठ घ्यायचं. यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकल्यानंतर सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता पुऱ्या छान खुसखुशीत याव्या यासाठी यामध्ये अर्धी पळी किंवा पोहे खाण्याचे 2 चमचे एवढं तेल घालायचं. तेल साधंच घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं. खूप कडक किंवा घट्ट पीठ मळायचं नाही. तर बघा अशा पद्धतीचं छान मऊसूत असं हे पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता पिठावरती थोडंसं तेल टाकायचं आणि हे तेल पिठाच्या सगळ्या गोळ्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. आणि आता या पिठावरती झाकण ठेवून 10 मिनिटासाठी पीठ मुरू देऊया आणि तोपर्यंत आपण पुऱ्यासाठी सारण तयार करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरवी मिरची, 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप घातले. याचा छान असा ठेचा तयार करून घ्यायचा. तर बघा अशा पद्धतीचा ठेचा करून घेतला. आता यामध्ये 1 कप ताजे हिरवे वाटाणे, वाटाणे न भाजताच घेतले आहेत, हे सुद्धा जाडसर असे वाटून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीचे जाडसर असे हे वाटाणे वाटून घेतले. तर आता वाटाण्याचं सारण करण्यासाठी यामध्ये 1 पळी तेल घालूया. तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीसोप घालायची आहे. बडीसोप आवर्जून घाला, कारण बडीसोप आणि धने यानेच आपल्या सारणाला खूप छान अशी चव येते. 1 चमचा जाडसर ठेचलेले धने घातले आहेत, 1 चिमूटभर हिंग, छोट्या चमच्याने पाव चमचा हळद घातली आहे. आणि आता वाटून घेतलेले जे जाडसर असे वाटाणे आहेत ते घालायचे. यामध्ये आपण लाल तिखट नाही घालणार आहोत, कारण आपण हिरवी मिरचीच व्यवस्थित अशी वापरली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे भाजलेलं बेसन घालायचं आहे. बेसन अजिबातही स्किप करायचं नाही. 2 चमचे भाजलेलं बेसन घातलं. आता सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून मीडियम गॅसवर 2 मिनिटे वाफ काढून घेऊया. मीडियम गॅसवरती 2 मिनिटे या सारणाला वाफ काढून घेतली. बघा सारण छान असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आणि खमंग खुसखुशीत पुऱ्यासाठी मस्त असं सारण इथे तयार आहे. आता तोपर्यंत आपलं गव्हाचं पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पीठ पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं. आपल्याला हे पुऱ्या करण्यासाठी पीठ अशा पद्धतीचं मस्त मऊ आणि लवचिक असं हवं आहे. आता हे पिठाचे एकसारखे असे गोळे करून घ्यायचे.
तर इथे मी एकसारखे एवढ्या पिठाचे 12 एवढे गोळे तयार करून घेतले. आता पुरी करण्यासाठी एक गव्हाच्या पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याची अशा पद्धतीने छोटीशी पारी करून घ्यायची. यामध्ये सारणाचा गोळा ठेवायचा आणि याचं तोंड अगदी व्यवस्थित असं बंद करायचं. बघा आता इथे तुमच्या लक्षात येत असेल की आपण पीठ मऊ का भिजवलं, कारण खूप घट्ट किंवा कडक पीठ जर भिजवलं असतं ना तर याचं तोंड व्यवस्थित चिकटलं नसतं आणि व्यवस्थित बंद झालं नसतं. त्यामुळे काय होतं, पुरीमधलं सारण बाहेर येते आणि सर्व तेल खराब होऊ शकते. त्यामुळे पीठ मऊसर मळून घ्या. त्यानंतर पुरीचं तोंड बंद करताना व्यवस्थित असं बंद करा. पुरी थोडीशी प्रेस करून घ्यायची म्हणजे सारण सगळीकडे व्यवस्थित पसरते आणि छान पातळसर अशी पुरी लाटून घ्यायची, जेणेकरून पुरीमधलं सारण दिसलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीची पुरी तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि ही पुरी तेलावरती तरंगून आली की नंतरच उलटवून घ्यायची. बघू शकता पुरी मस्त फुग्यासारखी टम्म अशी फुलते. पुरी तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा आणि छान अलटपलट करून मस्त सोनेरी रंगाची होईपर्यंत पुरी तळून घ्यायची. कढई मोठी असेल तर तुम्ही एक वेळ 3 ते 4 पुऱ्यासुद्धा तळू शकता. तर बघा मीडियम गॅसवरती छान अलटपलट करून मस्त सोनेरी रंगाची आणि खुसखुशीत होईपर्यंत पुरी तळून घेतली. अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या फुग्यासारख्या मस्त टम्म फुगतात, अजिबातही तेलकट होत नाही, छान खमंग खुसखुशीत होतात आणि आपण सारणसुद्धा भरपूर भरलेलं आहे, चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.